नमस्कार मंडळी, आता आपण शेलविरे गावातून ह्या गवणीना म्हणजे ह्या पाऊलवाटेना चाललोय एका झापवस्तीवर. तर ती झापवस्ती कोणाची आहे आणि आपण तिथं का चाललोय हे जवळ गेल्यावरच आपण सांगणार आहे. तर ही बघा, ही पाऊलवाट आहे, ही माळामाळानी शेतातून पाऊलवाट गेले ही, आणि ही फक्त उन्हाळ्याच्या दिवसातच वापरतात, कारण पावसाळी इथून चिखल झालेला असतोय आणि त्याच्यामुळे गाडी वगैरे जात नाही, पाऊलवाटेनं प्रवास करावा लागतोय. तरी वाट आपण पाहतच आहात, ही माळामाळानी शेतातून काढलेली ही पाऊलवाटे रस्ता आहे हा वावराच्या कडेकडेनं. तर आपण बरंच लांब आहे गावापासून, आपण जवळजवळ दक्षिण दिशेला चाललो आहे. तर ही पाऊलवाट तुम्ही पहा आणि इथून हे बघा, आपण उजवीकडे आता खाली वळणार आहे. आपण या वावराच्या कडानं आपल्याला जायचे त्या घरी. तर आज आपल्याकडं साधन नाही आणि त्याच्यामुळं आपण चाललो आहे पायी पायी. तर हे बघा, या ही जी पाऊलवाट पडली या पाऊलवाटेनं आपण आता त्यांच्या घराकडे येत चाललो आहे. आणि हे जे घर दिसतंय हे त्यांच्या भावाचं घर आहे आणि इथंच आपल्याला त्यांच्या घराजवळ जायचे. तर इथं या बारीकशा पट्टीमध्ये त्यांनी लावलेत आंबे, आंब्यांचा बाग. ही पाऊलवाट तुम्ही पहा आणि हे जे दिसतंय हे त्यांचं घर दिसतंय आणि ह्याच घरी आपण आज आलोय. तर हे घर आता तुम्ही पहा, झापवस्तीवर घर आहे आणि आता घरात जाऊन त्यांची भेट घ्यायची आपल्याला. तर चला आता आपण आलोय मारुती दादा जंगले ram adity Marathi blog यांच्या घरी. बसलेत काय?
बसलोय.
बरोबर.
या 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 बसा, थांबा, बसायला किती
हा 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 चालेल चालेल. बाकीचे कुठं गेल्यात घरी? तर कोण फार चूल बंद आहे.
माणसा लग्नावर जायला जरा बाहेर इकडे तिकडं, आणि मग मी एकटाच घरी आहे.
हां हां असं आहे काय?
बसा बसा बसा, इकडे टाकीतो बसायला.
हा ना,
आमचा काय असा तर गोदड्या गादड्या
काही नाही, बसायला बसल्यासारखंच आहे. चला, शेळ्या बिळ्या बांधल्यात ना?
गोदड्या गादड्या शिळ्या एवढंच चारून बांधल्या त्या पा इकडं ना. आता लेंडी होत्या जरा त्या झाडून टाकल्या.
हां,
माणसा घरी नसल्यामुळं मग सगळाच करायला लागलाय ना.
सगळं तुमच्याकडे झालं बा.
हा सगळा चालत आहे आपला.
हां हां, बरं आहे ना.
चला बसा बसा इकडे तुम्हाला.
मग दादा शेळ्या बिळ्या किती काय आहेत? काय कसं?
शेळ्या शेळ्या आहेत ना, आता ही एक मोठी आहे इकडं, ती इकडे घेतली होती मी काठवाडी, आणि इकडे एक आहे ती मोठीच आहे.
हां हा, ही ना, हां ती हां
आणि दुसऱ्या होत्या दोन, पण मग त्या टाकल्या पण अडचण आली होती मध्ये ना.
हां हा, काही ना काही देणं घेणं बुवा.
ह्या आता लगीन सरा ह्या त्या राहते. हा आणि मग ह्या बाकीची बारीक बारीकच बकऱ्या, ह्या आहे मोठा बकऱ्या इकडं.
हे बकरे आहे ना? हा, मग आता हाय वापरायच लागणार आहे.
हा हा वापरायचा लागणार तुम्हाला घ्यायचे.
नाही पाहू ना कोणी असलं तर मग.
गिऱ्हाईक लावून द्या, कारण कसं आहे आता हा गज मोठा झालाय, म्हणला शेळ्या लागून झाल्या ना, मग बकऱ्या भेटत नाही ना.
हां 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 नाही ना, तेवढंच काय परवडणार आहे.
मग मागितलं होतं साडेआठ हजारला, पण नाही दिला मी. अहो मग आता पहा ना मोठा बकरी ना हा.
हा मग
आणि मग हा इकडं आहे ना, हा हाय आहे बाबा, पण मग तो जरा अजून बारीक आहे, मला गटरा आमच्यालाच पाहू त्या टायमाला बाजार राहत आहे.
तो हा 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 चालेल चालेल, तो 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 हा होईल.
हम्म. आणि इकडे हे ही पाट आहे
ही एक बारीक पाट ना, ही एक.
आणि ते अजून बारीकच बकरू आहे ना.
हा ते संघाची जात गोया ना.
हा ह्या एका शेळीची त्या शेळीची.
हां
मग आता हे असा परपंच चालतोय आपल्या.
नाही नाही बरं आहे मग आता करायलाच पाहिजे ना काही नाही.
बरेच शेळी होते हो, पण मग ह्या असं अडचण आली वपल्या, अडचण आली वपल्या, असं राहत आहे.
हा ना.
हा
हा मग आता दुसरा काही उत्पन्नाचं साधन नसल्यामुळं मग.
आता मग हा वापला ना, मग काय करायला लागला आता.
हां
आता हा महिना संपला, आला पाण्या पावसाचा दिवस, मग खत बियाणा येत्या आणायचा आवणीला आपल्याला.
पाण्या पावसाचा दिवस. हा
मग ह्या उपली का नंतर मग आवणीला मजुरी येत्या लागत आहेत ना.
हां ते लागणारच आहे काही ना काही.
मग आता काय परपंच चालणार आहे आपला.
नाही मग आता हेच याच्यावर आपलं काही ते
मग आता काय लोक काय म्हणायचे काय शेळ्यांच्या मागं, पण आता याच्यात फायदा आहेच ना.
आहेच ना.
तर आता मी आज तुम्ही लिहिलं का तुझं पहिला होता ना, बरं आज घरी कोणीच नाही, बाहेर माणूस नाही कोणी, मंडळी घरी नाही आज.
हा हे आता नाही नाही आता नाही चालूच राहत आहे सगळे दिवस सारखे नाही का ते.
बरं मी काय म्हणतो आता ना, आलं तुम्ही घरी दिसा ना, आता आपण ना चिया ठेवू.
हां हां
आता घरी कोणी नाही, पण मीच पेटतो तुला गरम होत आहे मरू दे, पण मग चिया पाहुणा आला का आपली काय संस्कृती, चिया ठेवू ना.
काय आलं चहा आता काय ऊन होत आहे, चहा पाणी बुवा ते नाही.
आता रसना बिसना केला असता, पण मग काय आता केव्हा दुकानात यायचा.
नाही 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 जापची वस्ती आपली म्हणलो सगळंच.
हाव ना आता.
नाही बरोबर चल.
बरं चला मी चिया ठेवतो तर मग पिऊ थोडं थोडं आपण.
हा बरोबर. तर मंडळी आपण पोचलोय मारुतीदादा जंगलेंच्या घरी आणि नेमका घरी कोणीच नाही आज. तर आता त्यांचा लईच प्रेम, ते स्वतः चूल पेटवले आणि चहा ठेवायची. आता हे कसं आहे मंडळी, आपण चांगला असलो तर समोरचाही चांगला राहतो ह्या म्हणीप्रमाणे. तर हे पहा आता ही त्यांची तयारी झाली, एवढा खटटोप हा हा केवळ प्रेमापोटी.
चुलच पेटत नाही लवकर,
आता चूल आता सगळं इथे त्यांचं कसं आहे चुलीवर स्वयंपाक आहे.
कागद बिगद घालायला लागते पा,
आता हे पहा त्यांनी प्लॅस्टिकचा कागद टाकून हे सरपण लावलंय
मग तिची चूल पेटवायची.
आणि आता ही चूल पेटवायचं काम चालू आहे. पातेलं बितेलं घेतलंय. आता ते
पहिला राखेल पेटायचा,
पहिला राखेल भेटायचं त्याच्यामुळं मग हां पण मग आता राखेल भेटत नाही
ते गपक्यान पेटायची चूल, आता नाही पेटत त्याच्यामुळं मग आता ह्या असंच पेटवायला. आता गॅस बीस
आणि हा त्यांचा प्रेम नाही नाही चाट म्हणजे घ्यावंच लागेल. ठीक आहे बा म्हणलं ठेवा मग आता काही थोडंसं.
बाबा का मापात ते आपल्या दोघांच्या मापात
आता हे बा ही तयारी झाली त्यांची. हे पाणी बारीक पातेलं घेतलंय आणि चालली तयारी. तर आपल्याला ना गरमही आहे आणि या गरमाच्या दिवसात आपण थोडक्यातच घेऊ.
आता काय आता चियात आहे ना आपण टाकू काय काय साहित्य टाकायचं तेवढा.
हां हा बरोबर चालेल.
तर मग आता हे पहा, पहिला टोप उठून घेऊ चुली आहे ना.
हा उठून घे ना, म्हणजे मग पडायला नको.
त्या टोप जरा बारीक आहे ना आणि चुला आपल्या चुलीचा तोंड जरा मोठं आहे.
हा मोठे त्याला काहीतरी लावा.
नाही काय नाही, वाटत आहे बरोबर. ते आता काय आमची सराव आहे ना आमची
आता हे पहा मित्रांनो, असा टोप हे चहा पाणी आता हा जेवायचा पाहू आपण, पण मग आता
चिया पाणी जेवणाचा पाहू नंतर, पण मग चिया पाणी झालं पाहिजे ना. पण दूध नाही बरं का आमच्याकडं, त्या शेळला दूध आहे पण त्या ना बकऱ्याने घेतला पिऊन.
नाही नाही आपल्याला कोरच नाही, कोरच चालेल आपल्याला.
कोराचा कोराचा आयुर्वेदिक मित्रांनो हे पहा. आता ह्या म्या दोन दोन तीन आहे लिंबोणीची पानं आणले हे पहा.
हा हा
पहिली कायची हो, पहिली आपल्या लोकांनी या चिया पाडून होती ना, हो ह्या अशी टाकायची पुढं लिंबोणीचा पाला आणि ह्या जांबाच्या दोन टेरी आणल्या ती, ह्याला आयुर्वेदिक राहत आहे नाही का, शरीरासाठी ह्या चांगला आयुर्वेदिक राहत आहे.
हा नाही नाही चहा पावडर नव्हती तेव्हा. हां हा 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 चांगले चांगले.
तर चला आता ह्या टाकीतो आणि चिया पावडर टाकू आपण थोडीशी नाही का.
हां चालेल चालेल. तर मित्रांनो आज ह्या योगायोगाना डांगाण हुल्या यूट्यूब चॅनल आणि ram aditya Marathi blog या दोघांची भेट झाली आणि
भेट झाली तर झाली, पण घरी कोणी नाही, अवघड झालं ना.
घरी कोणी नाही आणि आता चहा ठेवायचं काम चाललंय दोघांमध्येच आहे. तर
किंवा मग कसं तरी आता दोघं जण मग आता कसा आता साखर कमी होईल जास्त होईल, मला काय एवढा अनुभव नाही.
हा मग आता काय नाही, आता ते काही हो, पण मग आपण
तुमचा कसं काय चालाय चॅनल व्यवस्थित चालेल ना?
हा चालय
आमचा चालाय बा तुमच्या पायाच्या पुण्याला कसं तरी चॅनल.
चालय भाऊ, पण मग आता कसं आहे हो, अजून आपण नवीन गडी.
तर मित्रांनो कसं आहे, त्यांचा डांगाण हुल्या चॅनल आहे आणि आमचा ram aditya Marathi blog. तर आमच्या काय मित्रांनी पहिले असेल तर मित्रांनो आमच्या काय असंच गावरान व्हिडिओ राहत होती.
हा
तर मग मी विनंती केली आपल्याला का यांच्या चॅनलमध्ये यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमची लिंक देऊ. तर मग नाही दिली लिंक तरी पण ram aditya Marathi blog open करून आपण पहा, आमच्या असं व्हिडिओ राहत होती यांच्यासारखंच.
हा आम्ही दोघे कसं गावंढळ माणसं आलो खेड्यावर, तर अशा पद्धतीने हे आमचं काही ना काही चालूच राहते.
गावणार माणसं आपला गावठी भाषा चालूच राहत आहे.
थांबा थांबा, कागद घाला जरासा, कागद घाला कागद घाला.
नाही आता या ऐन टायमावर जा,
चूल जर विजली ना तर मग आपला
ऐन टायमावर नाही जा राहते नाही का.
चहाचा नको हे व्हायला नाही का.
गॅस गॅस आहे बरं का, पैसा बरं राहते आपला पटकन चा चालू.
हां हां चालेल बुवा.
त्या बाय माणसं काम पाहिजे, माणसाचंच करू हा.
हम्म कोणाचंही काम नाही.
त्या चुली पुढं बसायचा, चूल पेटत नाही तर लय हजार राहते आपल्याला. तर अशा ना मग एकन तास लागल चिया उकळायला.
हा एक तास लागायचा चहा उकळायला. काय बुवा आता.
आता इथे हे पहा, चहा जवळजवळ तयारच झालाय. हलवू राहिले ते, खालून जाळही मस्त झालाय. मोकर आयुर्वेदिक चहा केलाय बरं का.
पाना बिना टाकल्यात लिंबाची.
हां हां.
लिंबाची म्हणजे मित्रांनो कडुलिंबाची नाही बरं का, निंबवणीची पानं टाकल्या ती. त्या तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं का नाही?
हां ना, हां, निंबवणीची आणि जांब जो म्हणतो आपण पेरू त्याची बार.
झाला का आता? हां हां घेऊ का उचलून?
हा मग काय आता घेऊ लगेच, झालंय म्हटलं मग आता काय त्याला.
झालं झालं, घेऊ उचलून, थांबा
चालेल चालेल.
लगेच उचलून घेतो. तर चला आता घेतो चिया उतरून. दोन कप घेतो दोघांच्या वाट्याचा, गाळून घेतो मस्तपैकी. मित्रांनो आमच्या चेहरा असू नका बरं का, काळा चेहरा आमचा, दूधही नाही काहीच नाही. दूध राहत आहे शेळ्यांचा, पण मग त्या शेळ्या बकरू पिऊन घेत आहे ना. बरोबर मापा चेहरा झाला आहे बरं का, बरोबर एकदम मापा चेहरा झाला आहे पा, कमी नाही जास्त नाही. मग दिली. चला आता परत पा पिऊन कसा झालाय.
झालं असेल बुवा चांगलंच काय आता.
बरं आता का मला ना मांडी नाही घालते, मग मी बसतो पाय बसून ना.
हां हां, चालेल
मग पिऊन तर पा कसं काय झालंय.
चालेल चालेल.
उजत पिवा का गरम असेल,
हा मग आले मस्त झाले हो.
मस्त झालंय ना. लय गुळचाटही नाही आणि लय.
आणि नाही पण गोडे आहे आणि निंबाचं पान आहे, जांबाचं आहे आयुर्वेदिक.
अहो ह्याची याचा महत्व आपल्याला आता नाही कळत, पण मी एक वेळा आमचा मोठा मुलगा तिकडे ॲडमिट होता नाशिकला, तर हा ब्लॅक टी म्हणायची याला, हा दहा रुपयाला ग्लास राहायचा आणि आपला दुधाचा चहा ना पाच रुपयाला ग्लास राहायचा.
हां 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 हां, पाच रुपये.
तर मी पहिला सुरुवातीला छाटच पडलो ब्लॅक टीमध्ये काय, तर मी तिला गेलो म्हणलं ब्लॅक टीमध्ये काय फरक आहे, म्हणा काही लोकांनी दुधाचं चालत नाही, मग ते काय भानगड काही माहीत नाही.
हां हां हां,
पण असा चहा हे जर कधी तिकडे नेला निबाजा पाला बिला टाकून तो नाही मागायला जाईल ना, पण आपल्या घरचे महत्व कळत नाही कोणाला.
लय खास. हां, चहा लय मस्त झालंय.
पण चिया कसं काय झाला, मस्त झाला ना. तर मित्रांनो या सगळी चिया प्यायला देतो आमंत्रण चियाचा.
हा आता आम्ही पितोय.
या चिया प्यायला आमचा काळा चिया गावरान पद्धतीचा, आणि उलटा त्या दुधाचा चिया ना मी जर पिलं ना मला डायरेक्ट गरडेला आता मी असं नाही का ॲसिडिटी तसं होत आहे.
हा मग हां
तर मग त्या बरं आहे आपला हे असंच साधा सोपा नाही का.
हम्म.
तर मंडळी आमचा चहा घेऊन झालाय आणि हा चहा घेतला. आता त्यांचा लय चाललंय जेवण करून जा. आता जेवायलाही म्हणजे आपण नाश्ता करूनच आलोय, जेवायलाही पुढं जाणार आहे. त्यांची जेवणं झाल्यात, ते एकटेच आहेत. तर चला आपल्याला आता उशीरही होतोय. झाला चहा घेतला, एवढ्यातच आभारी आहे.
कधी वेळ काढून यायचा भेटायला?
हा नाही तसं येणार, पण मग असंच.
मग मी मुदखेडला येणार आहे तिकडं. मग आता केव्हा येत आहे त्या कप ठेवू देऊ ना आपण नाही का पाणी बिणी असं काही.
हा हा ये ना. हं, हं.
मग चला आता निघायचा म्हणता
नाही मला निघायची आता.
घ्या मुक्काम करून नाही तर मग मुक्काम जर केला ना तर मग मस्तपैकी संध्याकाळी आपण गावाला कोंबडा बिमडा कापू, मस्त कोंबडी बिबडी कापू.
नाही नका आता का. हा नाही नाही ते होईल, पण मग आता कसं आहे धावपळीतच आलो चालू चालू म्हणलं चला ना आता लगेचच निघायचं होतं, पण तुमचा चालला होता लईच बुवा चहा घ्या चहा घ्या.
चला मग आता झाला चहा पाणी नाही का.
तर घेतलाय चहा आणि आता मी निघायच्या तयारीत आहे.
हां बरोबर. राम राम.
तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि आजची ही आमची दुसरी भेट आहे आणि दोन्ही भेटींमध्ये आमची भेट झाली. व्हिडिओ छोटासा घे घेतला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. दोघे गावठी माणसं आहेत, दोघे डांगाणीचे आहेत, दोघांची बोलीभाषा म्हणा किंवा जे गावठीच राहणीमान.
गावठी
तर चला आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबतोय. तर नमस्कार, जय आदिवासी.
जय आदिवासी.